चिपळूण तालुक्यातील आगवे कोनमळा, आगवे सावर्डे, दैवली, मांडकी, ओमली, धकुरली या 7 गावातील ग्रामस्थ कात भट्टीच्या विरोधात, कारण कात भट्टीचे जे पाणी आहे, कात भट्टीमुळे पाणी जे आहे ते दूषित होत आहे आणि त्याच्यावर त्यांच्यावर अन्याय होतोय, दूषित पाणी प्यावं लागत आहे. ते कंटाळून 12 दिवसापूर्वी त्यांनी प्रांत ऑफिसच्या समोर साखळी आंदोलन, साखळी उपोषण छेडलेलं आहे. आज 12 दिवस होऊनही त्यांना न्याय मिळत नाही आहे, म्हणून त्यांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेऊया. नेमक्या आंदोलनानिमित्त काय सांगाल तुम्ही?
आंदोलनानिमित्त आज जवळजवळ 12 वर्ष झाली. काय याच्या अगोदर पण 16ला पण निवेदन दिलेलं आहे, या 24ला पण निवेदन, याची दखल कोणीही घेत नाही. प्रशासन तर इकडे ढुंकूनही बघत नाही आणि प्रशासन सांगतं बाकीचे जे आहेत आमदार वगैरे, काय आपण त्याला व्यवस्थित करूया, सांगूया, ते प्रदूषण थांबवूया, तर केव्हा थांबवणार? आज जर 12 वर्ष ही अशी परिस्थिती असेल तर पुढं काय थांबवणार? हा? या 12 वर्षात हीच आम्ही परिस्थिती बघतोय. आज आम्ही आता ते बघा, या अशी अशी फळं उत्पन्न व्हायला लागलेली आहेत. काय या प्रदूषण पाण्यामुळं हवामान पण बेकार आहे, याची कोणीही दखल घेत नाही. आज 12 दिवस कंटिन्यू बसलेले आहे, नाही तर कुठला हे आलेले आपले
लोकप्रतिनिधी कोण आले का?
लोकप्रतिनिधी येऊन गेले, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत एवढंच बोलले, ह्याच्या अलिप्त काही बोललेले नाही.
प्रशासकीय अधिकारी कोण आले होते?
प्रशासकीय अधिकारी एकही नाही. एक आले होते काय प्रदूषणवाले, काय लेटर घेऊन, तर त्यांना सांगितलेलं हे तुम्हीच काढलेले लेटर आहे ना, म्हणजे कोल्हापूरवरून आलेलं लेटर काय, मग ह्याचा तुम्ही काय पाठलाग केलात, पुरावा काय केलात काय?
आणि हे जे तुम्ही पाणी दाखवले, त्या पाणी दाखवल्यानंतर काय काय म्हणाले?
काय
हे असे जे दूषित पाणी ते तुम्ही
हे दूषित पाणी दाखवलेलं काय, ते म्हणतात चांगलं आहे. काय आम्ही चेकिंग केलेली आहे, चांगलं, हे चांगलं पाणी आहे का? जर चांगलं पाणी असेल तर पहिलं तुम्ही पिया, नंतर आम्ही पितो. आम्ही तो पितो. हे बघा अंगावर हे असे डाग उठलेले आहेत. हे किती दिवस सहन करायचे? प्रत्येक टाइमला 4-8 दिवसांनी डॉक्टर डॉक्टर करावा लागतो. हा, हे करायचं कसं आणि खायचं काय? या शेतीत आता पाणी सोडलेलं होतं, ती शेती पण आमची सगळी वाट लागलेली आहे.
म्हणजे
शुद्ध वाया म्हणजे वायाच गेली म्हणायची. आता खत मारलेलं म्हणून ते चांगली दिसते. काय त्याच्यात पाणी सोडल्यामुळं ते पीक हे त्याची हे आहे ते सगळं गाठलं होतं.
अशी परिस्थिती झाली. आणि पहिले ते नदीला सोडत होते, आता डायरेक्ट शेतात सोडून त्या विहिरीला पण पाणी, आणि विहिरीच्या पाण्यामुळे ही अशी परिस्थिती आमच्या अंगावर पण खास उठायला लागलेली आहे.
तुम्हाला उपोषण छेडून ते 12 दिवस झाले, 12 दिवसात मग तुम्ही आता काय कुठे दाद मागणार यार?
हा?
तुमची पुढचं पाऊल काय असणार आहे?
ना, अजून आम्ही या सात गाव विचार करून काय पुढची पावलं काय उचलायची, केव्हा हे करायचं, जनजागरण किंवा रस्ता रोको आंदोलन, हे सात गाव बसून त्याचा विचार करू. अजून आम्ही 4-5 दिवस वाट बघू, नाही तर मग आंदोलन बाकी.
तुम्ही काय सांगताय? जोराने बोला.
2012 पासून चाललेला हा आमचा त्रास आहे. जी आमची कापशी नदी आहे त्याला दूषित पाणी सोडल्या जातं. 2016ला पुन्हा तोच प्रश्न उद्भवला. समोरचे मालक आमच्याकडे आले होते, म्हणजे आमच्या गावची एक मीटिंग झाली ग्रामस्थांची. त्या मीटिंगमध्ये त्यांनी एक बॉन्ड पेपरवर लिहून दिलं होतं की ह्या पुढे आमचं पाणी जर नदीला आलं तर मी माझा कारखाना बंद करेन म्हणून असं सांगितलं होतं.
हे बघा मॅडम.
हे समोर लिहिलेलं आहे बघा इकडे, सगळे पुरावे तिकडे सादर केलेले आहेत.
हे सगळे
मग ते झाल्यानंतर पुन्हा काय त्यांनी काय ती दखल घेतली नाही. पुन्हा ह्या वर्षी पण तोच प्रकार झाला की पाणी नदीला दूषित सोडलं गेलं. पुन्हा आमच्या विहिरीला पण ते पाणी आलं. वरती आमच्या एक खडी क्रेशर म्हणून आहे तिकडे वरती त्याचे कारखाने आहेत. त्या कारखान्यातून दूषित पाणी जिथे सोडल्या जातं खड्ड्यामधून, त्या खड्ड्यामधून पावसाने पाणी आमच्या शेतातून नदीतून सगळं पाणी आलं. तेच ग्रामस्थ आम्ही आजतागायत हेच पाणी पितोय बघा. कुठल्याही शासनाच्या अधिकाऱ्याला दाखवलं ते म्हणतात हे पाणी पिण्यायोग्य आहे, शुद्ध आहे
शुद्ध आहे.
असं सांगतात.
असं सांगतात.
तुम्हा ज्या ग्रामस्थांना हे जे बॉन्ड पेपर लिहून दिले त्या ग्रामस्थांनी पुन्हा एकदा कधी मालकांची भेट घेतली होती का? बॉन्ड हे तुम्ही असं लिहून दिलेलं आहे किंवा तुमचं आमचं सामोच्चारण हे ठरलेलं आहे.
हे पहिलं 12ला बॉन्ड पेपर लिहून घेतलं, त्या टायमाला झालं, 16 त्यांना भेटून सांगितलेलं, तरी पण तेच चालू आहे. मग तिथे
म्हणजे तिकडे ते लक्ष
जे स्थानिक आमदार आहेत ना त्यांच्याकडे आमची चर्चा झाली, आमची मीटिंग झाली. त्या सभेमध्ये असं ठरलं होतं, आमचे स्थानिक आमदार होते त्या मीटिंगला, त्यांनी असं सांगितलं होतं की बाबा हे जे पाणी दूषित जातंय नदीला जाते ना, त्याच्यासाठी एक फिल्टर प्लान करूया म्हणून असं त्या समोरच्या व्यक्तीला सांगितलं होतं. तर फेब्रुवारीमध्ये ती मीटिंग झाली होती.
हे सांगून किती दिवस झाले?
फेब्रुवारीमध्ये मीटिंग झाली होती, फेब्रुवारी महिन्यामध्ये. आज ऑगस्ट महिना आला तरी सुद्धा त्यांचा प्लान झालेला नाही तो.
मग तुम्ही आमदारांची भेट घेतली का?
हो, आमदारांची भेट घेतली ना. आम्ही सगळे ग्रामस्थ जाऊन आमदारांची भेट घेतली, आमदारांना सांगितलं होतं, पण त्याचा काय म्हणजे हेच झालं नाही.
की बाबा त्यांच्या ना आमदार काय म्हणाले की बाबा जे ठरलं होतं ते त्याची पूर्तता का केली नाही किंवा करणार नाहीत?
करणार म्हणून सांगतात ते,
म्हणजे करणार फक्त आश्वासन देतात,
फक्त
आश्वासन
पण करत नाही.
आश्वासन देतात, बस करणार म्हणून सांगतात, पुढे काही होत नाही.
बस नाही.
म्हणून ग्रामस्थ त्याच्यासाठी ह्या साखळी उपोषणाला सगळे आम्ही बसलोय सात गाव मिळून.
एकंदरीत उपोषणकर्त्यांचं हे म्हणणं आहे की 15 ऑगस्टपासून गेले 12 दिवस आम्ही उपोषणाला बसूनही आम्हाला न्याय मिळालेला नाही. कोणताही प्रशासकीय अधिकारी किंवा लोकप्रतिनिधी यांनी न्याय मिळवून देण्याचे प्रयत्न केलेले नाहीत. येत्या 4-8 दिवसात जर आम्हाला न्याय मिळू शकला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू किंवा रास्ता रोको वगैरे आंदोलन करण्याचा निर्णय घेऊ. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.